सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दुर्मिळ अशा रानकुत्र्याचं दर्शन. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात दुर्मिळ अशा रानकुत्र्याचे नुकतेच दर्शन झाले आहे. बफर झोनमधील एका गावात फिरण्यास गेलेल्या कराड येथील पर्यटक दिग्विजय पाटील यांना हा कुत्रा दिसला आहे. त्यांनी तो त्यांच्या मोबाईलमध्ये टिपला आहे. दिग्विजय पाटील यांनी या घटनेचं महत्त्व ओळखून माहिती मानद वन्यजीव रक्षक रोहन भाटे यांना दिली. वन विभागाच्या नोंदीनुसार एकोणीसशे छत्तीसमध्ये तामिळनाडूतील कोइंबतूर वन विभागातील गड्डेसल येथे शिकारी निसर्गशास्त्रज्ञ कॉफी प्लांटर आणि स्कॉट्समॅन आर सी मॉरिस यांनी एक काळा रानकुत्रा अशी नोंद केली होती. रानकुत्रा कोळशिंदा वाईल्ड डॉग, शास्त्रीय नाव कोन अल्पिनुस, हा रंगाने तांबूस लालसर असतो. कुत रानकुत्र्याचे कान टोकाकडे गोलाकार असतात. हनुवटी खालचा भाग पंधराट असतो. रानकुत्र्याच्या शेपटीचा भाग टोकाकडील बहुतांश भाग हा काळसर असतो. रानकुत्र्याची उंची त्रेचाळीस ते पंचेचाळीस सेंटीमीटर असते. शरीराची लांबी तीन फुटांपर्यंत असते. नराचं वजन वीस किलोच्या आसपास असून मादीचं वजन नरापेक्षा कमी असतं. कळपाने राहणाऱ्या या प्राण्याचे वास्तव्य जंगलामध्ये दिसून येतं. रानकुत्रा कळपाने शिकार करतात, त्यामुळे त्यांना मोठ्या आणि ताकदवार प्राण्यांची शिकार करण्यास मदत होते. हरिण वर्गातील प्राणी हे त्यांचे आवडीचे खाद्य आहे. कळपातील प्राण्यांची संख्या जास्त असल्यास ते गव्यासारख्या मोठ्या प्राण्यांची सुद्धा शिकार करतात. जानेवारी ते फेब्रुवारी या दरम्यान या कुत्र्यांची पिल्लं बघायला मिळतात. मादी एकावेळी चार ते सहा पिल्लांना जन्म असते. Bureau report, S B N Marathi.